हा बेटू, ये बेटू. नमस्कार मित्रांनो, झाला का नाश्ता पाणी सकाळचा? काय म्हणते थंडी तुमच्याकडं? कमेंट करून सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. काय चाललं भाऊ? नाश्ता बिष्टा झाला? हो का, बरं आहे. नमस्कार मित्र, काय चाललंय? झाला नाश्ता पाणी झाला का? हो गया नाश्ता पानी हो गया भाई? कहाँ से भाई देख रहे हो मेरे को आप? कमेंट करो, लाइक करो. Thank you like करने के लिए. नाश्ता हो गया आपका?
नाश्ता झाला का नाश्ता? काय म्हणते थंडी? आपकी तरफ ठंडी क्या बोल रही है? है क्या नहीं है? नमस्ते सब लोग को. नमस्कार सर्वांना. झाला का नाश्ता पाणी? हो गया क्या नाश्ता पानी आपका, आप लोग का? क्या चल रहा है अभी? और कहाँ कहाँ से देख रहे हो आप मेरे को, वो भी कमेंट करके बताओ. कुठून कुठून मला पाहताय ना, कमेंट करून बोला आणि लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आणि कोणाला कामाची गरज असेल, हॉस्पिटलच्या कामाची, तर प्लीज कमेंट करा. हॉस्पिटलचं काम आहे माझ्याकडं. कोणाला गरज असेल तर कमेंट करा. चक्रवर्ती, हाय, नमस्ते नमस्ते. Good morning, good morning भैया. लाइक कर दो भैया. चक्रवर्ती भैया, और कहाँ से आप? आपका नाश्ता विश्ता हो गया आपका? किसी को काम की ज़रूरत है तो मेरे को मैसेज करो, मेरे शॉर्ट वीडियो पे मैसेज करो, मैं उनको फिर बोलता हूँ. हॉस्पिटल का काम है, एकदम बढ़िया है, मस्त है. लाइक कर दो यार. चक्रवर्ती जी, आप कहाँ से हो? कुठून आहे तुम्ही लोक? कुठून पाहताय मला? आप लोग कहाँ कहाँ से देख रहे हैं मेरे को, कमेंट करके बताओ, लाइक करो. और ठंडी बहुत, ठंडी हवा चल रही है मेरी तरफ तो बहुत. धन्यवाद, thank you like करने के लिए. किसने लाइक किया भाई? लाइक किसने किया वो तो बताओ.
और कमेंट कमेंट भी करो, नाश्ता हो गया क्या आपका, कहाँ से देख रहे हो आप मेरे को। और आप मेरे यूट्यूब चैनल पे नए हो तो सबस्क्राईब प्लीज कर दीजिएगा। माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब प्लीज करा, लाईक करा, माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, व्हिडिओज बघा, आवडल्यास नक्की कमेंट आणि लाईक करा. नमस्ते, hello EMR play Morse RS, hello भैया, कैसे हो आप? नाश्ता विश्ता हो गया आपका? कहाँ से भैया आप? हाय, हेलो हेलो, नमस्ते। लाइक कर दो भैया। और आपका नाश्ता हो गया? आप कहाँ से हो? My name is Rudra Shinde. Rudra Shinde कुठून, कहाँ से? अच्छा, RS, हा रुद्रा शिंदे ना. कुठून भावा, कुठून बघतोय? सांगली, सांगली, अच्छा, धन्यवाद. नाश्ता बिष्टा झाला मित्रा तुझा? आणि थंडी काय म्हणते तुझ्याकडे? सांगलीला काय म्हणते, आहे का नाही? लाईक कर, सबस्क्राईब कर भावा, सपोर्ट कर. अरे एवढं लांबून बघतोय म्हणलं कमाल आहे. सांगली, तुझं स्वागत आहे माझ्या चॅनलला लाईव्हला आल्याबद्दल. झाला का नाश्ता? हे बघ, मराठी हा सुमित्रा नाईक, हो मराठी पण येते मला. <laughs> मी महाराष्ट्राचाच आहे ना सुमित्रा नाईकजी. नाश्ता बिष्टा झाला का तुमचा नाईकजी? नाश्ता बिष्टा झाला का? आणि थंडी काय म्हणते तुमच्याकडं ते पण सांगा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. एवढं सुद्धा जमत नसेल तर माणसाने फिरण्याच कोकण दर्शनचा प्लॅन करा, म्हणजे फिरण्याचा. Hi MOL mall, hi hi bro. Like करा, लाईक करो, लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो. मेरे यूट्यूब चैनल पर नए हो सब्सक्राइब जरूर कीजिएगा. और आवाज येत नाही रे बाई. आवाज येतो की राव? आवाज येत नाही? आवाज येतो ना? आवाज कसा नाही येतोय? आवाज नाही येत खरंच. आता येईल ना आवाज? अरे तू कामावर आहे ना, तर मग आवाज आता आला. अच्छा, हेडफोनमुळे नसेल येतो मग जवळपास आवाज. कुठला आहे भाऊ तू? अमोल, thank you भाऊ लाईव्हला आल्याबद्दल आणि बोलतोय, खूप चांगलं वाटलं तुझ्यासोबत बोलून. पण तू कुठला आहे आणि नाश्ता बिष्टा झाला का? भावा मी प्रॉपर जालना जिल्हा, जाफराबाद तालुका मधला आहे. इकडे मुंबईला कामाला आहे सध्या. पगार पाणी मस्त आहे, कामाला आहे बाहेर, एवढा पगार आहे. तर सध्या काम करा, 4-5 महिने काम करायचं आणि स्वतःचा बिझनेस चालू उभं करायचा बस. मी आपल्या इकडच्या म्हणजे खेड्याकडच्या मुलामध्ये आणि सिटीतल्या मुलामध्ये पण खूप बरं अनुभव आहेत की ते खूप काही करू शकतात, पण मग पैशामुळे अडतात यार. पैसेच नाही राहत ना जवळ, तेच प्रॉब्लेम आहे. लाईक कर भावा, लाईक नाही केलं तर सबस्क्राईब पण करा. नाश्ता केला का सांग.
आज ठंडी बहुत है अंकल ना? ठंडी हवा है आज ना? Thank you. धूप कम है, हाँ धूप कम है. आएगा थोड़ा थोड़ा गिरेगा अभी, वो आया ऊपर से. धन्यवाद मित्रा. लाईक लाईक केलं, लाईक केलं ना? सबस्क्राईब केलं का लाईक केलं? तू कुठला आहे? तू सांगलीचा? तू कुठला आहे बाबा? रुद्रा शिंदे. रुद्रा, रुद्र, रुद्रा. मी सांगली. तू सांगली आणि ओके. नाही हा, तू एकटाच आहे ना फक्त आता बघतोय मला. काय नाश्ता बिष्टा झाला तुझा सगळं? काय करतो भाऊ तू? प्ले मोर म्हणजे काही चॅनल आहे तुझं? यूट्यूब चॅनल आहे तुझं? यूट्यूब चॅनल असेल तर मी 100% सपोर्ट करतो तुला. म्हणजे लाईक बिक करतो, शेअर पण करतो तुला खूप ठिकाणी. आणि जास्त नाही पण 10-15 लाख सबस्क्राईब सहज वाढू शकते. एवढं तरी सबस्क्राईब असेल तर, हा यूट्यूब चॅनल असेल तर म्हणजे शेअर करतो, त्यांना सांगतो की सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, लाईक करा म्हणून. म्हणजे आपल्या माणसाला आपण मोठं करावं, बाहेरचे येऊन आपल्याला मोठं नाही करणार. त्याच्यामुळे स्वतः स्वतःला मोठं करायचं असतं. सपोर्ट सहसा आता नाही करत लोक. आहेत खूप कमी लोक असे की सपोर्ट करतात, पण असे काही खूप लोक आहेत की सपोर्ट करत नाही. आणि मी अशातला माणूस आहे किंवा आपल्या माणसाला आपण मोठं करायचं, थोडा तरी सपोर्ट करायचा. मी हा माणूस आहे. तर मग अजून काय झालं तुझं शिक्षण बिक्षण? शिंदे बोल भाई. मला नाही, शिक्षण नाही झालं का? यूट्यूब चॅनल नाही तुझं? अच्छा.
काय बाबा, एवढं शिक्षण झालंय का कामाला आहे? क्लास पाचवी वर्गात तू? पाच सहा 11, 11 वर्षाचा आहे. अरे भाई, आज सोमवार, मंगळवार. लाईक नाही केलं बरं आता लाईक करतो. मला हसू कारण पाचवीत म्हणल्यावर. अभ्यास कर बाळा चांगला, दाबून अभ्यास कर. एवढा अभ्यास कर की. केलं लाईक, बरं धन्यवाद. सबस्क्राईब नाही केलं मग. जाऊ दे सगळं, तू जाऊ दे, कर नको विषय वेगळा, पण तो अभ्यास दाबून कर बाबा, शिक, चांगलं टक्केवारी पाड दहावीत. अजून पाचवी म्हणलं, अजून खूप वर्ष बाकी आहे, 5 वर्ष बाकी आहे दहावीला. घरी शेतीवाडी असेल तर थोडंफार शेतात पण काम कर, जसे की बाहेर काम करायची गरज पडणार नाही आम्हाला. माझ्या घरी खूप जमीन आहे, घरी पैसा भेटत नाही. मग आपला खर्च पण हे करणं पडतो ना, बाहेर येऊन खर्च पण होतो. 30,000 पगार आहे, त्यातले 5-6 हजार खर्च होतात, बाकीचे मागं पडतात. मग ते हा 11 वर्ष ओळखले तुला, 11 वर्षाचे, 5 6 11. अजून खूप दिवस तुला खूप बाकी आहे अजून टाइम. हे लहानपणी दिवस तू एन्जॉय कर सध्या, कारण की मोठं झाल्यावर लय त्रास होतो रे बाबा. काय सांगा तुला, माझी मराठी कळते की नाही काय माहित नाही तुला, पण जसं जसं माणूस मोठं होतं ना तसं तसं कळतंय की लहानपण बालपण काय होतं म्हणून. आता आम्हाला बालपण, आताचे पोरं मोबाईल हातात घेतात, 3 वर्षाचे, 4 वर्षाचे, 2 वर्षाचे. आमच्या हातात तर काहीच नव्हतं, गोट्या होत्या, गोट्या गोट्या, इट्टी दांडू, बॅट बॉल, सायकलीचा चक्का. आणि कोणाकडं एकांतकडं म्हणजे 15 जणातून एखाद्याकडं असायचं मोटरसायकलचा चक्का, तो सगळ्यात मोठा. टक्कर लावायचे मग एकामेकासंग टक्कर लावायची.
नंतर मग बांगडी, लोखंडाची बांगडी करायची, राऊंड करायचं आणि त्याला खेळवायचा. त्याच्यात पण चार पाच जणातून एका जणाकडे अशी त्याच्या संग ते मग तिची पलटी नंबरवारी खेळा. नंतर सायकल आली. ज्याच्याकडे सायकल तर बाबा तो. मी आता काश्मीरमध्ये आहे. काश्मीरमध्ये काय करतोय तिकडे? काश्मीरमध्ये काही पण, काश्मीरमध्ये मध्ये चांगलीचा माणूस तू. <laughs> काय यार, मला चुत्यात काढतोय, येड्यात काढतोय. सॉरी हा, चुत्यात नाही, येड्यात काढतोय. माझी इंस्टाग्राम ID आहे Amar Salve 3950. आता फिरायला कोण कोण? एकटाच काय का? माझी इंस्टाग्राम ID आहे Amar Salve 3950. त्याला मेसेज कर, मी तुला फॉलो करतो. 100% तुझं इंस्टाग्राम असेलच, असा विषय हे असू शकत नाही की इंस्टाग्राम नसेल तुझं. आहे इंस्टाग्राम. तर फॉलो करतो मी, मग तुला मेसेज करतो. पप्पा आणि मम्मी सोबत. ओके, अच्छा, ओके. घे फिरून. लहानपणी फिरायला भेटतंय, नंतर फिरायला भेटत नाही. आम्हाला लहानपणी जत्रा सुद्धा जाऊ देत नव्हती एकटा. ते फिरायला आलाय, मोठी चांगली गोष्ट आहे. काश्मीर म्हणल्यावर खूप मस्त आहे. मी जाणार आहे आता पंजाबला ऑगस्टमध्ये. दोघं जण आम्ही, मी आणि माझा मित्र. पंजाब, दिल्ली.
माझी दीदी सांगलीमध्ये आहे. तासगाव, तासगाव, ओके, चांगली गोष्ट. काश्मीरमध्ये तासगाव का? का इकडे महाराष्ट्रात? रुद्रा, तुझ्यासोबत बोलून मस्त वाटलं, पण लहान आहे पण मस्त बोलतो, मस्त तू. आवडलं तुझं बोलणं. माझ्यापेक्षा खूप लहान आहे पण भारी बोलतोस, छान. रुद्रा शिंदे, सांगली. मॅथ्समध्ये 92 आले. काँग्रेस. खूप मस्त. माय फेवरेट सब्जेक्ट, माझा आवडता विषय गणित. मला पाढे तर येत नाही, पण गणित बऱ्यापैकी सोडवतो मी. अरे नाही, खूप 92%, 92%, 92 मार्क आले असेल का टक्के लिहिलं पुढं. 92 मार्क म्हणजे खूप मस्त आहे ना, 100 पैकी 92. तरी घरचे नाराज असतील तुझ्यावर, थोडी शिल्लक यायला पाहिजे होती, आहे ना? <laughs> आशा पण खूप मस्त आहे भाऊ. हवा 92 मार्क आल्याबद्दल तुला खरंच तुझ्या बुद्धीला मानणं पडेल. अजून असाच अभ्यास कर, असाच अभ्यास कर, असंच पुढे जाय. आता आताच कोणतं तरी एखादं क्षेत्र आहे ना निवडून ठेव की बाबा मला या क्षेत्रात जायचं आहे आणि कसून मेहनत कर आताच, म्हणजे स्टार्टिंगच. कारण की ना नंतर नंतर माणूस भावतळतो की यार मी काय करू, काय करू, कारण की माझं तसं झालेलं आहे आणि सगळीकडून उकलं आहे. आता माझं स्वतःचं दुकान होतं कपड्याचं. बापा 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 बापा, काय म्हणावं तुला आता, 89, 92. <laughs> खूप छान, खूप छान, एकदम मस्त. रुद्रा शिंदे, कॉंग्रॅच्युलेशन. खूप मस्त रे बाबा.
अशीच मेहनत कर आणि असंच पुढं जा. नमस्कार मित्रा, दुसरं कोण पाहत आहे? बोल, नाश्ता बिष्टा झाला का तुझा? हिंदीमध्ये 96 आली. हिंदी परफेक्ट आहे तुझी तर. मराठीपेक्षा हिंदी मस्त आहे. मला पण हिंदी बोलायला आवडते. मराठी तर लयच आवडते बोलायला, पण हिंदी पण बऱ्यापैकी आवडते मला. जसे तुला तर पडले तर सगळे मिळून मला तेवढे पडते. पडायचे तेव्हा तेव्हा 30 पैकी 20 पैकी होते जवळपास. तेव्हा मग 20 पैकीची हे होत्या चाचण्या. तर मस्त इंग्लिश पण लिहिता येते. इंग्लिशमध्ये किती तुला? नाही, इंग्लिशमध्ये नाही टाकले का अजून. नमस्कार मित्र, दुसरं कोण बघतंय? कमेंट करून सांग, नाश्ता बिष्टा झाला का? कुठून बघतोय ते पण सांग. कहाँ से देख रहे हो आप मेरे को, वो भी बताओ. आपका नाश्ता विश्ता हो गया, वो भी बताओ. रोज मी अशा टायमाला लाईव्ह येतो. सबस्क्राईब करून ठेव. उमी मुंबईचा, उमी मुंबईचा, आम्ही मुंबईला काय? अच्छा, तुझ्या सोबत आहे का जो बघतोय तो? मग पाहिले ना बिल्डिंग ही किती मजल्याची सांग बरं. किती ताळी येईल? किती फ्लोअर आहे? चल, अजून एक मिनिट बोलतो मी, नंतर मग चालले कामा आतमध्ये. लाईक करून ठेव, सबस्क्राईब करून ठेव. ह्या अशा टायमाला मी येतो, बोलूया थोडा, गप्पा गोष्टी करूया. आणि माझ्या इंस्टाग्रामला असेल तर अमर साळवे म्हणून ID माझी, अमर साळवे 3950. तिला फॉलो करून ठेव. मी तुला मेसेज करतो, इंस्टाग्राम बोलूया. ठीक आहे. साळवे अमर 3950.
बाय.